हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचा दुसरा टप्पा सरकारकडून मंजूर झालेला आहे. कॅबिनेट बैठकीनंतर शेतकऱ्यांना हा दिलासा मिळालाय. सरकारनं 663 कोटी रुपयांच्या
राज्यातील शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून तब्बल 4500 कोटी रुपयाचा निधी आज या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आत्ताच नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्यामध्ये मंत्रिमंडळाची बैठक देखील पार पडलेली आहे आणि शेतकऱ्यासाठी जवळपास 4500 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये पाहायला गेलं तर 5000 कोटी रुपये नमो शेतकरी योजनेच्या आठवा हप्ता देण्यासाठी मंजूर करण्यात आले आहेत. उरलेले जे 3000 कोटी रुपये आहेत ते अतिवृष्टीच्या ज्या शेतकऱ्याचं सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान झालं आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी मंजूर करण्यात आल्याची माहिती देखील आत्ताच पत्रकारांना बोलताना कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच दिलेले आहे. तुम्ही पाहिले देखील असेल, तब्बल 2 ते 3 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर शेतकरी बांधवाच्या खात्यावरती जे काही अतिवृष्टी जे नुकसान झालं होतं त्याचे 20,000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून तब्बल तुम्हाला 2,000 रुपये असे एकत्रित 22,000 रुपये लाभ बँकेच्या खात्यावर सोडण्याचे आदेश कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांनी कृषी विभागाला या ठिकाणी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आत्ताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना देखील सांगितलं आहे की आम्हाला आता माफ करा, आम्ही या ठिकाणी पीक विमा अतिवृष्टी आणि नमोचा हप्ता वाटण्यासाठी थोडासा आम्हाला उशीर झाला. त्याचं कारणसुद्धा मुख्यमंत्र्यांनी आता सांगून टाकले. ते म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्हाला पैसे वाटपासाठी 2 महिन्याच्या पाठीमागे 7200 कोटी रुपये या ठिकाणी दिले होते, परंतु थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे आता या महिन्याच्या महिन्याला लाडक्या बहिणींना 1500 रुपये द्यावे लागतात. तुम्हाला तर माहीतच आहे, पण त्यामुळे त्यांना हा शेतकऱ्याचा निधी त्यांच्याकडे वळवण्यात आला होता. म्हणजे लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यासाठी हे पैसे शेतकरी बांधवाचं आम्ही वापरलेलं होतं. त्यानंतर दुसरं कारण आता या ठिकाणी समोर आलेलं आहे. तुम्हाला वाटप होण्याचं कारण म्हणजे आता दुसऱ्या निवडणुका देखील लागल्या होत्या आणि 15 दिवसाच्या पाठीमागे निवडणुका लागल्या असल्याने आचारसंहिता देखील लागली होती. यावेळी थोडासा प्रॉब्लेम झाला आणि आचारसंहितेमध्ये कोणत्याही योजनाचे कोणतेही पैसे कोणत्या नागरिकाला दिले जात नसतात, तसा निवडणुकीचा नियम देखील असतो. त्यामुळे अतिवृष्टी जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांना नुकसान झालं होतं, त्यापैकी फक्त 20% शेतकऱ्यांनाच मागील 2 महिन्याच्या पाठीमागे नुकसान भरपाई देखील मिळालेली होती. आता पाहायला गेलं तर शेतकरी अनेक दिवस झालं पीक विम्याचे पैसे कधी येतील याची वाट देखील बघत होते. आता ज्या शेतकऱ्यांना आज नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आणि अतिवृष्टीचे ज्याचं काही नुकसान झालं आहे त्यांना अतिवृष्टीमध्ये कमी पैसे देखील मिळाले आहेत, त्यांना आता 20,000 रुपये अतिवृष्टीचे, 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे असे टोटल 15 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत, असे आदेश देखील या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहेत. आज शेतकरी बांधव 100% आता या ठिकाणी हसणार आहेत. त्यांना देखील आता बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही खुश देखील होणार आहे. त्याचं कारण देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तब्बल तुम्हाला या 15 जिल्ह्यामध्ये सकाळी 10 वाजल्यापासून बँका उघडल्या उघडल्या या 4 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण आता होणार आहे. आता काही शेतकऱ्यांना पैसा जमा होऊ लागलेत, काही शेतकऱ्यांना पैसे जमा होत देखील आहेत. पैशाचं वितरण जोरदार खरोखर आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर दुपारी 2 नंतर तुम्हाला जवळजवळ 15 जिल्ह्यापैकी 4 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण व्यवस्थित त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी 8 ते रात्री 12 वाजेपर्यंत उरलेल्या 4 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. आणि सरकारच्या माध्यमातून असं देखील सांगण्यात आलं आहे की त्या ठिकाणी एकत्र या 15 जिल्ह्यामध्ये पैसे येत नसतात, त्या ठिकाणी 3 टप्प्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. म्हणून बँकेच्या खात्यावरती जे काय अतिवृष्टीचे पैसे आणि नमोचे पैसे हे बँकेच्या खात्यावरती 15 जिल्ह्यामध्ये DBTच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याची ऑर्डर देखील जे आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनी देखील आता दिलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की शेतकरी बांधवांनो दररोज तुम्ही बोलता आज पैसे येतील उद्या पैसे येतील. बघा शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारच्या खोट्या बातम्या पसरून देखील अनेकांनी या ठिकाणी शेतकऱ्याची दिशाभूल देखील केलेली आहे. परंतु ही जी काही बातमी आहे ही तर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि कृषी विभागाच्या माध्यमातून आलेली आहे. त्यामुळे आता कोणाकोणाला पैसे मिळणार हे देखील आपण या ठिकाणी समजून घेऊया. शेतकरी बांधवांना दररोज पैसे या ठिकाणी मिळतील अशा प्रकारच्या बातम्या देखील पसरल्या गेल्या, त्यामुळे शेतकऱ्याला ठामपणे विश्वास बसणे देखील अवघड झालं होतं. यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना तुम्हाला आता सूचना देखील दिल्यात, ते म्हणजे आम्ही GR काढतो, ज्यावेळेस आम्ही पैसे मंजूर करतो त्यावेळेस आम्ही शेतकरी बांधवाच्या खात्यावरती पैसे देत असतो. त्यामुळं तुम्ही कुठल्याही खोट्या बातम्यावर विश्वास ठेवू नका. ज्यावेळेस आम्ही GR काढतो त्यावेळेस आम्ही पैसे मंजूर करतो, त्याचवेळी शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती पैसे आम्ही देत असतो. सरकारच्या माध्यमातून आज टोटल 4,500 कोटी रुपये या ठिकाणी आता मंजूर करण्यात आले आहेत. आता बीड पाहायला गेलं तर नागपूरमध्ये देखील मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यामध्ये अर्थमंत्री अजितदादा पवार असतील, नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि आपले कृषीमंत्री दत्तामामा भरणे असतील आणि जे कृषी विभागाचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये एक राज्य लेवलला एक बैठक देखील पार पडली आणि तब्बल 4,500 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये आता 3,000 कोटी तुम्हाला अतिवृष्टीमध्ये सप्टेंबरमध्ये जे काही तुमचं नुकसान झालं आहे त्याच्यासाठी 3,000 कोटी मंजूर करण्यात आले. त्यानंतर उरलेले 1,500 कोटी रुपये तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यासाठी आता मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना आज वाटपाचा शेवटचा दिवस आहे.
कारण सरकारने देखील सांगितले कोणतेही शेतकरी शिल्लक राहणार नाहीत. आता या 15 जिल्ह्यामध्ये जे शेतकरी राहत असतील त्यांना आता पैशाचे वितरण 100% डीबीटीच्या माध्यमातून करणार असल्याचं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. आता काही शेतकऱ्यांना सकाळी 10 वाजल्यापासून बँका उघडल्या उघडल्या पैसे आलेले आहेत, तर काही शेतकऱ्यांना दुपारी 2 नंतर हे पैसे या ठिकाणी येऊ लागले आहेत. त्यानंतर काही शेतकऱ्यांना संध्याकाळी 8 नंतर सुद्धा आज शेतकऱ्याचे पैसे मिळतील, परंतु कोणताही शेतकरी या ठिकाणी वंचित राहणार नाही, म्हणजेच या ठिकाणी अजिबात वंचित राहणार नाही, सर्वांना पैसे मिळतील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आज 100% तुम्ही खुश होणार आहे, कारण 100% ही खरी बातमी आहे. अतिवृष्टीचे 20,000 रुपये, शेतकरी योजनेचे 2,000 रुपये बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी कोणा कोणाला जमा होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, नमोचे पैसे कोणाला मिळणार आहेत, अतिवृष्टीचे पैसे कोणाला मिळणार आहेत, हे तुम्ही नक्की बघा. शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता बँकेची KYC केली का ते देखील बघून घ्या. तर सर्वांना पैसे मिळणार आहेत, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे जे शेतकरी KYC केलेले आहेत त्यांना आजच्या आज सर्वांना बँकेच्या खात्यावरती 20,000 रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत. आता 2,000 रुपये नमोचे देखील दिले जाणार आहेत. टोटल तुम्हाला 22,000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर आता काही शेतकऱ्यांना वगळण्यात देखील येणार आहे, आता काही शेतकऱ्यांना ॲड देखील केलेला आहे. सकाळी 10 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत पहिला टप्पा वितरण या ठिकाणी पार पडत आहे. त्यानंतर दुसरा टप्पा दुपारी 2 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असणार आहे. तिसरा टप्पा 8 वाजेपर्यंत असणार आहे. असे टप्प्याटप्प्यामध्ये पैशाचं वाटप केलं जाणार आहे. आणि पाहायला गेलं तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 100% ही बातमी खरी असणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचं काम तुम्ही थोडं बाजूला ठेवा आणि सर्वांना व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिवृष्टीचे 20,000 रुपये येणार आहेत, नंतर नमोचे 2,000 रुपये येणार आहेत, असे टोटल तुम्हाला 22,000 रुपये येणार आहेत. त्यामुळं तब्बल आपल्या राज्यातील 93 शेतकरी बांधवाच्या खात्यावरती येणार आहेत. यासाठी कोणत्या अटी आणि पात्रता सरकारच्या माध्यमातून लावण्यात आल्या आहेत ते देखील पाहूया. जवळ पाहायला गेलं तर जे अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यासाठी सरकारच्या माध्यमातून अटी आणि पात्रता लावण्यात आली आहेत. तर जे अतिवृष्टी झाली आहे तर त्याचे तुम्हाला 20,000 रुपये, नंतर तुम्हाला कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये येणार आहेत त्याची लिस्ट देखील मी वाचून दाखवणार आहे. सरकारच्या माध्यमातून GR सुद्धा काढण्यात आले आहेत आणि त्या 15 जिल्ह्याचा GR सुद्धा कोणकोणत्या GRमध्ये कुठल्या कुठल्या जिल्ह्याची नावे आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. परंतु अतिवृष्टीमध्ये जे काही शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे मिळणार आहेत ते आता मोजक्या शेतकरी बांधवांना मिळणार आहेत, हे तुम्ही आता लक्षात ठेवलं पाहिजे. अतिवृष्टीचे पैसे अनेक जण वाट बघत होते की परंतु सर्वांनाच हे पैसे मिळणार नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगून टाकले की अतिवृष्टीचे पैसे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांनी वाट बघू नये हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. मग यामध्ये पहिला प्रकार शेतकऱ्याचा कोणता आहे बघा, ज्यांना अतिवृष्टीचे पैसे अजिबात मिळाले नाहीत, सरकारने याबद्दल काय सांगितलं की तुम्हाला आता काय देऊन कान देऊन ऐकायचं आहे. आता बघा, यामधला पहिला प्रकार आहे शेतकऱ्यांना सांगण्यात आला आहे तो म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न वाढलेलं आहे. सरकार काय म्हणतं आहे, ही जी काही मदत आहे म्हणजे तुम्हाला पीक विमा असेल, अतिवृष्टीची नुकसान भरपाई असेल, यामधलं काय तुमचं जर उत्पन्न तपासलं जातं आणि तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे. बघा, या ठिकाणी सरकारने तुम्हाला मदत जाहीर करताना काय काय बघितले, जे काही श्रीमंत शेतकरी आहेत, धनदांडगे शेतकरी आहेत, त्या मोठ्या शेतकऱ्यांना याचा फायदा अजिबात होऊ नये, तुम्ही पैशाची वाट बघू नका, अशी प्रकारे सूचना देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, यामध्ये पहिला प्रकार या ठिकाणी सांगण्यात आला आहे, गोरगरीब शेतकरी असाल तरच तुम्हाला या ठिकाणी लाभ भेटणार आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडेल की गोरगरीब नेमकं कोणाला म्हणायचं? ज्याचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे त्यांना आता आपण गोरगरीब शेतकरी म्हणायचं. मग यासाठी तुम्हाला सरकार गोरगरीब कसं ओळखल? तर बघा, आता ज्या शेतकऱ्या घरामध्ये या ठिकाणी पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्यांना गोरगरीब शेतकरी म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. आता सरकार जे काही गोरगरीब शेतकरी आहेत त्यांना गहू तांदूळ मोफतपणे रेशन धान्य जे काही गरीब शेतकरी आहेत त्यांना देखील दिलं जातं. आता त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे ते देखील या ठिकाणी पैसे 2000 रुपये दिले जातात. आता अतिवृष्टी देखील पैसे मिळणार आहेत. त्यामुळे आता तुम्ही पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड झेरॉक्स त्या ठिकाणी अर्जासोबत जोडला पाहिजे. त्याशिवाय पाहायला गेलं तर पिवळं आणि केसरी रेशन कार्ड तुम्ही काढलेलं असतं, ज्याच्या घरामध्ये गहू तांदूळ मोफत असतं, जे शेतकरी आहेत त्यांना गोरगरीब शेतकरी आहेत असं ओळखलं जाईल. आता त्यांना पाहायला गेलं तर कसल्याही परिस्थितीत आज 15 जिल्ह्यामध्ये 2000 रुपये या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती थोड्याच वेळामध्ये जमा होणार आहेत. अतिवृष्टीचे 22,000 रुपये कसल्या परिस्थितीत जमा होणार आहेत? तर हा झाला पहिला प्रकार. परंतु पुढचे जे काही प्रकार आहेत तुम्हाला सांगणार आहे, यामध्ये जवळपास 14 लाख शेतकरी अपात्र होणार आहेत. आता तुम्ही या ठिकाणी पाहायचं आहे. आता बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की आता असे काही शेतकरी आहेत ते आता या ठिकाणी लाभ घेऊ लागलेत. बघा, या ठिकाणी ज्यांचं उत्पन्न वाढले, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे भरपूर पैसे आणि सावकार आहेत असे शेतकरी या ठिकाणी लाभ घेऊ लागलेत. मग आता कोणत्या प्रकारच्या शेतकऱ्यांना आज 22,000 रुपये या ठिकाणी मिळणार नाहीत, कोणत्या शेतकऱ्यांना आज 15 जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहेत, 15 जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्याची लॉटरी लागलेली आहे, तुम्हाला जर 22,000 रुपये टोटल पाहिजे असतील तर कोणत्या प्रकारच्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत, कोणाला पैसे मिळणार नाहीत, कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत, याचीच अपडेट तुम्हाला फक्त 2 मिनिटाच्या आतमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यामुळं महत्त्वाचं काम तुम्ही करा आणि इथून पुढे 2 मिनिटं लक्ष देऊन बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, यात एक काम महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे, शेतकऱ्याची बँकेची KYC केली का बघा. बघा, तुम्ही KYC करून घ्या. या ठिकाणी KYC केल्यास तर तुम्हाला इथून पुढे तुमची कर्जमाफीची जी प्रोसेस आहे इथून पुढे चालणार नाही. मागच्या वर्षी तुम्ही KYC देखील केले असतील, 6 महिन्याच्या पाठीमागे देखील केले असतील, परंतु अजिबात KYC आता इथून पुढे चालणार नाही. कारण मागच्या महिन्यामध्ये सरकारने KYC तुम्हाला करायला सांगितली होती, ज्या शेतकऱ्यांनी पाहायला गेलं तर KYC केलेली नाही, ज्या शेतकऱ्यांना आता काय वाटतं की KYC नाही म्हटल्यावर त्याला काय वाटतं की त्याला काय होतं आहे, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की KYC म्हणजे आधार कार्ड बँकेच्या खात्याला आपण अपडेट करून जोडायचं असतं. जर हे तुम्ही करत असताना त्या ठिकाणी लाभ भेटणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही जर आपल्याला महत्त्वाचं काम करायचं होतं ते म्हणजे ज्याला ज्याला जे शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्याला तर आपण बँकेच्या खात्यावर ज्यावेळेस आपण पैसे सोडतो तर तुमच्या खात्यामध्ये पैसे सोडून पण येत नसतात. त्याचं कारण म्हणजे आधार कार्डच्या नंबरला बँकेचं खातं या ठिकाणी लिंक करावंच लागतं, कारण आधार कार्डवरच हे पैसे सोडत असतो आणि असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि आधार बँकेच्या खात्याला लिंक करणं अतिशय गरजेचं आहे देखील. त्याचं आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर महत्त्वाचं आधार कार्ड KYC केला असाल तर तुम्हाला प्रॉब्लेम नाही. तर तुमच्या खात्यावरती आज DBTच्या माध्यमातून आज 15 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण कोणाकोणाला होणार आहे ते देखील बघणार आहे. आणि शेतकरी बांधवांनो, 15 जिल्ह्याची यादी देखील सांगताय. त्या 15 जिल्ह्यामध्ये पीक विमा म्हणजेच अतिवृष्टीचे 20,000 रुपये, नमोचे 2,000 रुपये असे टोटल 22,000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. आता जी तुम्हाला 15 जिल्हे सांगणार आहेत त्या 15 जिल्ह्यातील प्रत्येक 5 तालुके या ठिकाणी निवडून आले आहेत, निवड करण्यात आले. आता तुमचा तालुका आहे का सर्वांनी कान देऊन बघायचा, ही 100% खरी बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आता शेवटपर्यंत आलेला आहे. आता बघा सगळ्या तालुका यामध्ये घेण्यात समजणार आहे सर्वांनी. आता जिल्हा आणि जिल्ह्यामध्ये कोणते तालुके आहेत या ठिकाणी बघायचं आहे. आता सगळ्यात आज बघा पहिला जिल्हा निवडून आला तो म्हणजे धाराशिव. तर धाराशिवमध्ये कोणाकोणाला भेटणार आहे बघा. धाराशिवमध्ये तुळजापूर, उमरगा, लाहोर कळंब, भूम, वाशी, परंडा या भागामध्ये जे काही शेतकरी राहत असतील त्यांना अतिवृष्टीचे 2,000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये असे DBTच्या माध्यमातून बँकेत वितरण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणाकोणाला लाभ भेटणार आहे बघा. आता सर्व जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार नाही, त्यामुळं नेमके तालुके कोणते हे देखील तुम्ही जाणून घ्या, कारण सरकारच्या माध्यमातून याबद्दलचा GR सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनेचे सुद्धा पैसे या ठिकाणी गगनबावडा, गडहिंग्लज, चंदगड, पन्हाळा या भागामध्ये जे काही शेतकरी बांधव राहत असतील त्यांनाच बँकेच्या खात्यावरती कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी DBTच्या माध्यमातून लाभ मिळणार आहे. तर प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपला जिल्हा यामध्ये आहे का नक्की बघायचा आहे, कारण तुमचा जिल्हासुद्धा या ठिकाणी असणार आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही पुढचा जिल्हा देखील सांगणार आहे जळगाव. तर जळगाव जिल्ह्यामध्ये कोणाला लाभ मिळणार आहे बघा. त्यामध्ये अमळनेर, नंतर एरंडोल, चाळीसगाव, चोपडा, जळगाव, मुक्ताईनगर, जामनेर या भागामध्ये शेतकरी बांधव राहत असतील त्यांना देखील या ठिकाणी टोटल बँकेच्या खात्यावरती ज्या ठिकाणी रक्कम आहे ती आता जमा करून शेतकरी बांधवांना पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर पण तीच परिस्थिती आहे, सर्वांनाच पैसे मिळणार नाहीत. यामध्ये अंबड असेल, भोकरदन असेल, बदनापूर असेल, घनसावंगी असेल, परतूर असेल, मंठा असेल, जाफराबाद असेल, तर या तालुक्यामध्ये शेतकरी बांधवांना टोटल तुम्हाला 3,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. मग आता तुम्हाला 2,000 रुपये नमोचे आणि 20,000 रुपये रोजगारचे, रोजगार हमी म्हणजे ते पाहायला गेलं तर ज्या शेतात तुमचं नुकसान झालं त्याचे 20,000 रुपये, टोटल 22,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये कोणाला लाभ मिळणार आहे बघा. नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूर, भोकर, बिलोली, देगलूर, धर्माबाव, हदगाव या भागामध्ये तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड. बीड जिल्ह्यामध्ये आता आष्टी, पाटोदा, गेवराई, माजलगाव, आंबेजोगाई या शेतकऱ्या टप्प्याटप्प्यामध्ये लाभ मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोणाकोणाला लाभ मिळणार आहे बघा. त्यामध्ये देऊळगाव राजा, नांदुरा, मलकापूर, नंतर मेकर मातोळा, लोणार या भागातील शेतकरी बांधवांना टोटल तुमच्या बँकेच्या खात्यावरती 22,000 रुपये आणि अतिवृष्टीचे नमोचे पैसे या ठिकाणी देण्याची तयारी देखील दर्शवलेलं आहे. तर तुम्ही ह्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.